तर पुण्यात सकाळी सात वाजताच गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. पुण्यातील गणेश मंडळांची बाळासाहेब ठाकरे कलादालनात बैठक पार पडली आणि या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ganeshvisarjan मिरवणुकीला लागणारा वेळ पाहता पाच मानाच्या गणपतींच्या आधी विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्याची इच्छा काही गणेश मंडळांनी व्यक्त केली आहे.
पुण्यात ठिकठिकाणी बैठकींचा सिलसिला जो आहे तो गेल्या आठवड्यापासून आपल्याला पाहायला मिळतोय. मग गणेशोत्सव असेल किंवा विसर्जन मिरवणुकांचं नियोजन असेल, या संदर्भात अनेक चर्चा ज्या आहेत त्या आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय आज कुठल्या चर्चा ज्या आहेत त्या मुद्देसूद आज सुरू झालेल्या आहेत?
नाही, पुणे शहरामधल्या या आगामी गणेशोत्सवाबद्दल अनेक विषयांवर या ठिकाणी चर्चा झाली, पण प्रामुख्याने दोन विषय महत्त्वाचे आहेत की गणपतीची मिरवणूक ही वेळेत सुरू व्हावी आणि वेळेत संपवावी आणि त्या मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर करू नये, या दोन मुद्द्याभोवती महत्त्वाची चर्चा झाली. सांगायला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे कार्यकर्ते हे सगळे अंगमेहनतीनं काम करणारी मंडळी आणि यापैकी अनेक मंडळींनी आम्ही सकाळी सात वाजता मिरवणूक सुरू केली तर सहभागी व्हायला तयार आहोत अशी संमती या ठिकाणी दर्शवली आणि जवळपास सगळ्या मंडळांनी आम्ही या मिरवणुकीमध्ये डी जे लावणार नाही किंवा दुसरा कुठल्या मोठ्या आवाजाचं वाद्य लावणार नाही. त्याचबरोबर आमच्या गणपती मंडळासमोर फक्त एकच पथक, मग ते ढोलजिमचं असेल किंवा स्पीकरचं असेल किंवा ग्रामीण पद्धतीचं जुनं आपलं काय असेल वाद्य, पण आम्ही हे एकच पथक त्या ठिकाणी ठेवू आणि लवकरात लवकर मिरवणूक संपवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. यावर्षी दुसऱ्या दिवशी ग्रहण आहे, तेव्हा ग्रहणामध्ये हा विसर्जन करणं योग्य होणार नाही, धार्मिकदृष्ट्या ते अपवित्र मानलं जाईल, म्हणून त्याच्या अगोदर हा उत्सव संपवला पाहिजे असं यावर्षी सांगितलं आहे. परंतु यावर्षी सुरू झालेली प्रथा पुढील वर्षी देखील पाळली जावी असा सूर बैठकीमध्ये दिसून आला आणि त्याला जवळपास सगळ्या कार्यकर्त्यांनी सहमती दाखवली.
विसर्जन.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.